नमस्कार मित्रांनो, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. काल अहमदाबाद लंडन विमानाला अपघात झाला. विमान हे बोईंग कंपनीचं होतं आणि त्यामधले बहुसंख्य प्रवासी ठार झाला, एकच प्रवासी बचावला. आज पंतप्रधान नरेंद्र मोदी सगळ्या जखमींची भेट घेण्यासाठी इस्पितळात गेले. त्यांनी बैठक घेतली आणि अधिकाऱ्यांना काही सूचना केल्या. हे आपण सगळं पाहिलेलं आहे, हे आपल्याला माहिती आहे. पण आता ब्लॅक बॉक्स जे आहे, जे महत्त्वाचं एक जे इन्स्ट्रुमेंट असतं विमानातलं, की ज्याच्यामुळे अपघात होण्यापूर्वी काय काय गोष्टी घडल्या होत्या, काय काय रेकॉर्ड झालेलं होतं, हे सगळं त्याच्यावरती दिसतं, आपल्याला कळतं आणि त्याच्यावरून अपघाताची संभाव्य कारणं समजू शकतात. त्यामुळे तो अहवाल येईपर्यंत आपल्याला ठामपणे काही सांगता येणार नाही. परंतु एक स्पष्ट आहे की बोईंग विमानाबद्दल गंभीर प्रश्न होते आणि आहेत. मुद्दा असा की ज्यावेळी प्रफुल्ल पटेल हे UPA सरकारमध्ये नागरी हवाई मंत्री होते तेव्हा 840 कोटी रुपयांचा घोटाळा झाला होता विमान खरेदीमध्ये आणि त्यामध्ये प्रफुल्ल पटेल यांचं नाव होतं. पण जेव्हा त्यांनी महायुतीत जाण्याचा निर्णय घेतला, अजितदादांबरोबर प्रफुल्ल पटेलही गेले, तेव्हा त्यांची सगळी पापं धुवून निघाली. आणि हेच प्रफुल्ल पटेल काल वेगवेगळ्या चॅनल्सवर येऊन काय काय लोकांचं प्रबोधन करत होते, हे अत्यंत हास्यास्पद आणि संतापजनक होते. प्रफुल्ल पटेल ज्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप होते विमान खरेदीमधले, अशा प्रकारे विमानं जर खरेदी केली जाणार असतील पैसे खाऊन, जे आरोप होते त्यांच्यावर, तर काय घडणार? अशामुळे अपघात घडू शकतात. आणि तेच जर स्वतः शिकवायला लागले याबद्दल, पुन्हा ते सगळ्या सरकारी यंत्रणांचं समर्थन करत होते आणि अप्रत्यक्षपणे बोईंग कंपनीचंही समर्थन करत होते. ही अशी माणसं असतात ती देशाला, विमान कंपनीला, प्रवाशांना खड्ड्यात घालण्यासाठी कारणीभूत असतात. आणि या संदर्भात, या पार्श्वभूमीवर अनेक तपशील प्रसिद्ध झालेला आहे बोईंग कंपन्यांच्या संदर्भामध्ये. प्रचंड तक्रारी या बोईंग कंपनीच्या विमानांबद्दल वारंवार झालेली आहेत. अमेरिकेनं तर त्यांची उड्डाणं स्थगित केलेली होती आणि त्यांची जी यंत्रणा आहे फेडरल म्हणजे याची अमेरिकेची जी फेडरल एव्हिएशन ॲडमिनिस्ट्रेशन अशी, जिच्यावरती जबाबदारी आहे की विमानं कशी आहेत बाबा आणि मग त्यांना उड्डाणांची परवानगी वगैरे द्यायची.
तर जेव्हा असे अनेक अपघात झाले तेव्हा त्या संबंधितांना फैलावर घेण्यात आला आणि मग अमेरिकन संसदेनेच या इन्व्हेस्टिगेशन जी फेडरल ॲडमिनिस्ट्रेटिव्ह इन्व्हेस्टिगेशन जी टीम आहे, म्हणजे जी विमानांचं हे सगळं विमानांचं स्वरूप कसं आहे, विमानांची सुरक्षितता कशी आहे याची तपासणी करते, त्याच यंत्रणेवरती ताशेरे मारले होते. एवढंच नव्हे तर बोईंगच्या अभियंत्यांनी बेफिकिरी केली, हलगर्जीपणा केला असेही ताशेरे मारलेले होते. काही बोईंगच्या विमानात कधी धूर निघतोय, कधी आणखीन काही टेक्निकल डिफिकल्टी आहे, कधी अचानकपणे ते उतरावं लागतंय, अपघात होत आहेत. ह्या तक्रारी बोईंगच्या विमानांबद्दल, विशिष्ट विमानांबद्दल नक्कीच होत्या आणि आहेत, त्याची दखल घ्यावी लागेल. पण आपल्याकडे काय आहे की आपल्याकडे जगात या कंपन्यांची आर्थिक ताकद एवढी असते की त्यांच्याविरुद्ध आवाज उठवण्याची कोणाची हिंमत नसते. बघा, याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलं आहे की 2013 आणि 2024मध्ये या विमानात तांत्रिक बिघाडाच्या अनेक घटना दिसून आल्या, त्यामुळे त्यांची उड्डाणं स्थगित करावी लागली. कधी धूर येत होता, कधी आणखीन काही भानगड झाली, तीव्र स्वरूपाची भानगड झाली, कधी आग लागली, अशा अनेक घटना घडल्या. त्यामुळे बोईंगच्या विमानांबद्दल आणि काही या विशिष्ट विमानांबद्दल म्हणजे बोईंग 787 ड्रीम लायनर हे जे विमान आहे पर्टिक्युलर ज्याला अपघात झाला, ज्या ज्या पद्धतीच्या विमानाला, त्याच विमानाबद्दलसुद्धा प्रश्नचिन्ह निर्माण झालेली होती. आणि आजचा विषय मी घेतला तो राज ठाकरे यांनी या संदर्भात प्रश्न विचारले, खरमरीत प्रश्न विचारले, त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. राज ठाकरे यांचं जे काय राजकारण आहे ते फडणवीसांच्या गाठीभेटी, त्याबद्दलचं माझं मत मी कालच व्यक्त केलेलं आहे, त्याबद्दलची माझी नाराजी किंवा तीव्र मतही व्यक्त केलेलं आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर पुणे, मुंबई, ठाणे, नाशिक सगळी ठिकाणी फटका बसेल अशी भीती आहे महायुतीला, शिंदेंना आणि विशेषतः भाजपला. आणि दाखवायचं काय की राज ठाकरेंना कोण विचारते, उद्धव ठाकरेंना कोण विचारते, यांची ताकद ती किती. मग ताकद ती किती असे असेल तर मग फडणवीसांना भेट घ्यावीशी का वाटते, हा प्रश्न आहे. तो आजचा चर्चेचा प्रश्न नाही. पण राज ठाकरेंनी जे प्रश्न विचारले ते अतिशय महत्त्वाचे आहेत. ते म्हणतात की ज्या ड्रीम लायनरबद्दल एवढ्या तक्रारी आहेत हे माहीत असूनसुद्धा आपण ही विमानं का वापरू देत होतो? महत्त्वाचा आहे प्रश्न. DGCA जी आपली यंत्रणा आहे, यावर कधीच कोणती कारवाई का केली नाही? आजच्या विमान अपघाताविषयी वाचताना अजून एक माहिती समोर आली, ती म्हणजे हे विमान 28 जानेवारी 2014ला इंडियन एअर इंडियाच्या सेवेत आलं. म्हणजे जगभरात जेव्हा ड्रीम लायनरबद्दल तक्रारी होत्या त्याच दरम्यान आपण हे विमान ताफ्यात आणलं. आता 2014 जानेवारी म्हणजे तेव्हा प्रफुल्ल पटेल हेच नागरी हवाई वाहतूक मंत्री होते असं मला माझ्या आठवणीप्रमाणे. ड्रीम लाईनची सेवा राज ठाकरे म्हणतात 2022 ते 23च्या काळात अनेकदा जगभरात तांत्रिक त्याच्यात बिघाड झाल्यामुळे खंडित करण्यात आली. हा इतिहास सगळ्यांना माहिती होता. पण एअर इंडियापासून अनेक विमान कंपन्यांनी आपल्याकडच्या 40हून अधिक ड्रीम लायनर विमानांची ऑर्डर दिली. या सगळ्याला सरकारने परवानगी का दिली, DGCAने इतका पण विचार का केला नाही, असा सवाल त्यांनी केलेला आहे. हा सवाल आहे तो UPA सरकारला सुद्धा त्यांनी एक प्रकारे केलेला आहे आणि मुख्यतः मोदी सरकारला केलेला आहे. जर अगोदरच्या समजा सरकारने काही निर्णय घेतले असतील, काही चुकीचे असतील तर रद्द केले जातात. मोदींनी अनेक रद्द केले आहेत. फडणवीसांनी तर उद्धव ठाकरेंचा निर्णय समोर आला की तो रद्द करायचा असं सुरू केलेलं होतं. मग याबाबत का नाही केलं तुम्ही? का याच्यामध्ये काही हितसंबंध आहेत? राज ठाकरे हा प्रश्न विचारतात. म्हणजे राज ठाकरे महायुतीत जावोत न जावोत, ते पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या सभेलाही हजर होते गेल्या वर्षी निवडणूक सभेला, स्वतः व्यासपीठावरती हजर होते, पण तरीसुद्धा त्यानंतर ते प्रश्न विचारायचे काही थांबलेले नाही आणि चांगली गोष्ट आहे. आता राज ठाकरेंनी बघा, तुम्हाला सांगतो की अनेक प्रश्न विचारले होते त्यांच्या वेगवेगळ्या सभांमधनं, पत्रकार परिषदांमधनं. लोकसभेला बिनशर्त पाठिंबा दिला, विधानसभेला स्वतंत्र निवडणुका लढवल्या तरी काही ठिकाणी ॲडजस्टमेंट होती त्यांची, भाजपशी त्यांचं चांगलं होतं, पण भाजपने त्यांना काहीच दिलं नाही. भाजपने एक प्रकारे त्यांच्या तोंडाला पानं पुसली, त्यांच्याशी दगाबाजी केली, अशा अनेक मनसैनिकांची भावना आहे. पण राज ठाकरे युतीमध्ये असो नसो ते बोलायचं ते बोलतात, परखडपणे बोलतात. आता त्यांनी या फडणवीस सरकार आणि शिंदे सरकारच्या काळातसुद्धा अनेक वेळा टीका केली होती त्या सरकारबद्दल. त्यांच्या आतून काय त्यांचं असेल संगनमत असेल नसेल मला माहीत नाही, कारण ते एकमेकांकडे जेवायला जाणं वगैरे चालू असतं. पण त्या पलीकडे राज ठाकरे आपली स्वतंत्र भूमिका घेण्याचं थांबवत नाही आणि हे कौतुकास्पद आहे. त्यांनी काय काय प्रश्न विचारले, जसं आता मोदींना प्रश्न विचारले आणि मोदींनी उत्तर दिलं पाहिजे त्याला.
जसं कुंभमेळ्यातलं पाणी जे आहे ते गलिच्छ कसं पाणी आहे, तिथे लाखो लोक आंघोळीला जातात, आजारी पडतात आणि हे तिथली साफसफाई व्हायला पाहिजे, गंगा शुद्ध व्हायला पाहिजे, असा प्रश्न त्यांनी केला होता. मोदींनी त्यांना सकारात्मक उत्तर द्यावं अशी अपेक्षा होती. किंवा आता महाराष्ट्राच्या संदर्भात लाडकी बहीण योजना ही ते राज ठाकरेंचा अंदाज होता, हे गुढीपाडव्याच्या सभेतलं मला आठवतं की ते आज ना उद्या बंद होईल असं ते म्हणाले, कारण 63,000 कोटींचं कर्ज काढून ही योजना सुरू केली असं त्यांचं म्हणणं. दुसरं काय मुद्दा त्यांचा होता आहे की संतोष देशमुख हत्या प्रकरण आपल्यामध्ये महाराष्ट्रामध्ये गाजलं ते प्रकरण, त्याबाबत ते म्हणाले की हे कशामुळे घडलं तर राखेच्या व्यवहारातून घडलं आणि राखेतून हे गुंड तयार झाले. म्हणजे राखेच्या व्यवहारातून हे गुंडगिरी तयार झाली, खंडणीचे उद्योग सुरू झाले आणि नसा नसात क्रूरता भरलेली होती. आता हे सगळे गुंड होते ते कोणाचे होते? ते धनंजय मुंडेंच्या आसपास वावरणारे गुंड होते. ही नालायक आणि नीच माणसं, ज्यापैकी अनेक जण तुरुंगात आहेत, ती सगळी धनंजय मुंडेंच्या आसपासची होती. म्हणजे एक प्रकारे त्यांनी अजितदादांच्या पक्षावरतीच टीका केली, धनंजय मुंडेंवर राज ठाकरेंनी टीका केली, टीका करायलाच पाहिजे होती. नंतर ते म्हणाले की कर्जमाफीच्या घोषणा झाल्या शेतकऱ्यांच्या, पण विधानसभेच्या निवडणुकीत यश मिळाल्यानंतर सत्ता मिळतात अजितदादा काय म्हणाले की 30 तारखेच्या तुम्हाला आता कर्जाचे हप्ते भरायला लागतील. ते ऐकून राज ठाकरे म्हणाले की निवडणुकीत वाटेल ते तुम्ही बोलणार, मतं मिळवणार, सत्ता आणणार आणि मग दिलेल्या आश्वासनांच्या म्हणजे त्या तोंडाला पानं पुसणार, आश्वासनं देऊन गंडवायचं आणि मग आम्ही देणार नाही म्हणून सांगायचं, कर्जमाफी देणार नाही. असं हे दगाबाज सरकार आहे हे राज ठाकरेंना सांगायचं आहे. दगाबाज सरकार आहे, खोटारडं सरकार आहे, ढोंगी सरकार आहे, असंच राज ठाकरेंना म्हणायचं. आणखीन एक, ते असं म्हणाले की मराठा आरक्षणाच्या बद्दल आंदोलन होतात, राजकारण होतं आणि राज ठाकरे तर म्हणतात की मला काही जातीपातीचं राजकारण मला मंजूर नाही. पण ते म्हणाले की मराठ्यांचे इतके आमदार इतके वर्ष महाराष्ट्रात होते, सत्तेत होते, मग आरक्षण कशासाठी मागावं लागतं? मग त्यांनी तुमचा उद्धार केला नाही का, असा त्यांचा सवाल आहे. आणि हा सवाल एकनाथ शिंदेंना ते करतायत. चंद्रकांत पाटील किंवा जे कोणी याच्यातले नेते त्यांनाही त्यांचा सवाल येतो, अजितदादांना सवाल आहे आणि शरद पवार असतील, सगळे काँग्रेसचे पुढारी जे सत्तेत होते त्या सगळ्यांना सवाल येतो. पण हाच सवाल ते भाजपमधले अजितदादांच्या पक्षातले आणि एकनाथ शिंदेच्या पक्षातील सत्ताधाऱ्यांना सुद्धा करतात, विशेषतः मराठा सत्ताधाऱ्यांना. हे लक्षात घेतलं पाहिजे.
म्हणजे मराठा आरक्षणाचं राजकारण करून तुम्ही देखील मतं मिळवताय, लोकांना एक प्रकारे फसवताय, लोकांना लालूच दाखवताय. हेच राज ठाकरेंना महायुती सरकारबद्दलही म्हणायचं. आणखीन एक, औरंगजेब कबरीचं राजकारण यांनी केलं या महायुतीवाल्यांनी मतं मिळवण्यासाठी, आणि बाकीचे जे आहेत त्या सगळ्या विरोधकांना मुसलमानांचं कसं ते लांगुलचालन करतात असं दाखवण्यासाठी. आता राज ठाकरेंनी काय भूमिका घेतली की तुम्ही लहान मुलांची सहल काढा आणि तिथे बोर्ड लावा एक कबरीच्या इथे की इथे आपल्या महाराजांनी याला गाडला म्हणून. तेव्हा औरंगजेबाची कबर उखडून टाकण्याची जी भाषा करत होते हे लोक, ती चुकीची होती असं ते म्हणाले. आणि हेच संघाच्या काही नेत्यांनी सांगितलं होतं की हे राजकारणाचं काय काय चुकीचं आहे म्हणून. त्यानंतर हे सगळे भाजपवाले, एकनाथ शिंदेंचे सगळे शूर शिपाई हे गप्प बसले बघ, काही केलं नाही त्यांनी, नुसत्या गमजा मारतात ते आणि चुकीचं धर्मद्वेषाचं राजकारण करतात. औरंगजेबाबद्दल कोणालाही प्रेमाचे उमाळे येण्याचं कारणच नाही, पण त्यांचं काय राजकारण आहे की तुम्हाला त्यांच्याबद्दल प्रेम आहे असं दाखवून विरोधकांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करायचं, त्यांना बदनाम करायचं, ते लांगुलचरण करताय असं म्हणायचं, दाखवायचं, आणि असं काहीही नसताना स्वतःकडे मतं खेचायची. हे राज ठाकरे याच्यावर सुद्धा बोट दाखवतात की तुमचं हे मतांचं राजकारण जे आहे, बोगस राजकारण आहे, ते राज ठाकरेंना देखील मंजूर नाही. अजून एक ते म्हणाले की धर्माच्या नावाखाली या नद्या बर्बाद केल्या जातात. धर्माच्या नावाखाली म्हणजे काय की कुंभमेळा असेल, सिंहस्थ असेल, कुठेही असेल, जिथे लोक एकत्र येतात त्याच्याबद्दल आपल्या सगळ्यांनाच काय, राज ठाकरेंना सगळ्यांना त्याच्याबद्दल आनंद आहे, आत्मीयता आहे, आस्था आहे. पण त्याच्या नावाखाली नद्या घाण करणं, कचरा टाकणं, त्याच्यामध्ये आंघोळी करणं सगळ्यांनी मिळून, आणि ते पाणी अस्वच्छ करणं, सगळे विधी करणं तिथे, याचा आणि धर्माचा काय संबंध आहे? हा सडेतोड प्रश्न जो प्रबोधनकारांनी विचारला असता किंवा विचारला होता तोच राज ठाकरे विचारतात, तोच उद्धव ठाकरे विचारतात. त्यामुळे या बाबतीत उद्धव ठाकरे, राज ठाकरे हे एकच मताचे आहेत असं माझं ठाम मत आहे. त्यांचा भाजपच्या वैचारिक त्याशी काहीही संबंध नाही आहे राज ठाकरेंचा देखील. त्यांचा पक्षही मराठी समाजाच्या, मराठी माणसाच्या उद्धारासाठी स्थापन झाला होता. म्हणून उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे नैसर्गिक मित्र असू शकतात असं माझं मत आहे. पुढे ते म्हणाले की बघा, तेव्हा छावा सिनेमा होता, मग नरेंद्र मोदी म्हणाले की आजकाल छावा की लहर है. आता हे सिनेमे आपल्या राजकारणासाठी अशा प्रकारे काढून घ्यायचे, हे भाजपचं सांस्कृतिक राजकारण आहे. छावा सिनेमा निघाला, राज ठाकरे असं म्हणाले की चित्रपटाने जागे होणारं हिंदुत्व काय कामाचं आहे?
चित्रपट निघायला लागतो तोपर्यंत तुम्हाला संभाजी महाराजांचा कसा छळ झाला हे तुम्हाला माहिती नव्हतं, असा त्यांनी प्रश्न केला. आणि मग ते म्हणाले की विकी कौशल म्हणजे त्याच्यात ज्यांनी काम केलं तो पडद्यावरती त्याचं निधन झाल्यावरती मग तुम्हाला छत्रपती संभाजी महाराजांचे बलिदान कळाले का, असं त्यांनी प्रश्न केला. हे सगळे प्रश्न जे आहेत राज ठाकरे जे विचारतात, ज्याला इंग्रजीत आपण म्हणतो की पर्टिनंट क्वेश्चन्स, अतिशय अचूक आणि भेदक मुद्दे राज ठाकरे उपस्थित करतात. हे सगळे मुद्दे जे आहेत ते भाजपला अडचणीत आणणारे आहेत. भाजपला छळ वाटेल ज्याच्या या मुद्दे उपस्थित केल्यामुळे मानसिक छळ होतोय आपला असं वाटेल, असे हे प्रश्न आहेत. बोईंग विमानांबद्दलचे प्रश्न राज ठाकरेंनी उपस्थित केलेत आणि याच्यामध्ये कदाचित भ्रष्टाचार झाला की नाही माहीत नाही मला याबाबत, पण याचा तपास का नाही झाला? याबाबत हलगर्जीपणा झाला का? बोईंग विमान आली कशी? हे विशेषतः जे ड्रीम लायनर हे विमान या प्रकारचं, हा राज ठाकरेंनी प्रश्न उपस्थित केला आहे. तुम्ही म्हणताय ना, न खाऊंगा न खाने दूंगा, मग हे कशामुळे घडलेलं आहे? तुम्ही म्हणताय की आमचा गव्हर्नन्स सगळ्यात चांगला, मग हा गव्हर्नन्स आहे का? हा गव्हर्नन्स नाही आहे, त्यामुळे हे अपघात होत आहेत का? हा प्रश्न राज ठाकरे विचारतात. राज ठाकरे महायुतीच्या प्रत्येक गोष्टींबाबत, प्रत्येक धोरणाबाबत प्रश्न उपस्थित करतायत. त्यामुळे महायुती आणि राज ठाकरे यांचं विचारसरणी एक आहे असं बिलकुल नाही. महायुतीबद्दल आणि केंद्र सरकारबद्दल, मोदी सरकारबद्दल राज ठाकरे आपली नाराजी वारंवार व्यक्त करतात. मग असं असताना ते महायुतीच्या जवळ जाणार आहेत का? जात असले तर का जात आहेत? देवेंद्र फडणवीसांना गुपचूप का भेटतायत ते? हे प्रश्न आहेत आणि हे प्रश्नही विचारावे लागतील. कारण शेवटी कुठल्याही पक्षाचा नेता कोणाबरोबर जाऊ शकतो, पण त्याला प्रश्न विचारण्याचा त्याच्या पक्षातल्या लोकांनाही अधिकार आहे. मी कालही तुम्हाला सांगितलं की सामान्य मनसैनिकांना हे आवडत असेल असं दिसत नाही, कारण अनेक सर्वेमधनं असं दिसलंय की उद्धव ठाकरे आणि मनसे एकत्र येणं हेच सर्वसामान्य मनसैनिकांचं आणि उद्धव ठाकरेंच्या पक्षातल्या मावळ्यांचं मत आहे. अशावेळी भाजपशी जवळीक साधणं हे योग्य नाही आणि जरी जवळीक साधत असले तरी भाजपनेही विचार करावा, शिंदेनी विचार करावा की तुमच्या अनेक धोरणांबद्दल, तुमच्या लबाडीबद्दल, तुमच्या फसवेगिरीबद्दल, तुमच्या ढोंगबाजीबद्दल, तुमच्या निवडणुकीत खोटी आश्वासनं देऊन लोकांना भुलवण्याबद्दल राज ठाकरेच प्रश्न विचारतायत, खणखणीत प्रश्न विचारतायत. त्याला मोदी आणि महायुतीच्या या त्रिदैव म्हणजे फडणवीस, शिंदे आणि अजितदादांनी उत्तरं द्यावीत.
एवढंच माझं मत आहे. आणि राज ठाकरेंचे हे प्रश्न, रोखठोक प्रश्न विचारल्याबद्दल मी अभिनंदन करतो. असेच त्यांनी प्रश्न विचारावेत अशी इच्छा व्यक्त करतो. तूर्तास इथेच थांबण्यापूर्वी Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा. शेजारचं बेल आयकनचं बटन दाबा आणि व्हिडिओ व्हायरल करा ही विनंती. Thank you.